दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
लोकसभा मतदारसंघासाठी उद्धव ठाकरे गटाचे नेते माजी खासदार अनंत गीते यांनी रणशिंग फुंकलंय. आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर गीते यांनी लोकसभा मतदारसंघात कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेत मेळाव्यांचं आयोजन करण्यात आलंय. रायगड आणि मावळ मतदारसंघाची जबाबदारी आपण पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडून मागून घेतली असून यावेळेला आपला विजय निश्चित आहे. माझं घर फोडणाऱ्या खासदार सुनील तटकरे यांना आपण या वेळेला गाडायचंच आहे, असं वक्तव्य कार्यकर्त्यांच्या निर्धार मेळाव्यात अनंत गीते यांनी केलंय. गुहागर विधानसभा मतदारसंघातील लोटेमाळ येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कार्यकर्ता संवाद मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी सरकारचा उल्लेख गद्दार असा करत सरकारवरही टीकास्त्र सोडलंय.
बाळासाहेब ठाकरे यांना शब्द दिलेला आहे आणि मी मागून जबाबदारी घेतली आहे. रायगड लोकसभा आणि मावळ लोकसभा या दोन लोकसभांची जबाबदारी मी मागून घेतलेली आहे. रायगडचा खासदार अनंत गीते होईलच, पण मावळचा खासदार सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचाच खासदार होईल, ही जबाबदारी मागून घेतली आहे. आणि मग या मतदारसंघात आपले 6 आमदार आणि रायगडचे 6 असे 12 आमदार येतात, मावळचे 6. पण पुण्यातल्या पिंपरी चिंचवड आणि मावळ या 3 विधानसभेची जबाबदारी माझे सहकारी नेते संजय राऊत यांनी घेतली आहे. त्यामुळे माझ्याकडे फक्त 3 विधानसभाची जबाबदारी आली आहे. कर्जत खालापूर एक विधानसभा, पनवेल दुसरी विधानसभा आणि उरण तिसरी विधानसभा. आणि म्हणून या 6 आणि त्या 3 9 विधानसभाची जबाबदारी घेतली आहे. मग हा माझा शब्द खरा करणार का? करणार ना? आपल्याला 9च्या 9 आमदार इंडिया आघाडीचे निवडून आणायचे, आणायचे ना? 9च्या 9 आमदार 100% येणार, 100% येणार, विश्वास ठेवा. 9च्या 9 आमदार आपले निवडून येतील. आणि म्हणून त्या दृष्टीनं या पुढची वाटचाल आपल्याला करायची आहे. आणि मग ही करत असताना आपल्याला गावोगावी वाड्या वस्त्यांवरती जाण्याची आवश्यकता आहे, फिरण्याची आवश्यकता आहे, सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचण्याची आवश्यकता आहे. आजचं जे एकंदर चित्र आहे ते सामान्य जनतेसमोर उभं करण्याची आवश्यकता आहे, आहे ना आवश्यकता? आणि म्हणून मग आता कार्यकर्त्यांना सूचना दिल्या आहेत की होऊ द्या चर्चा, हा कार्यक्रम एकदा झाला, आपण चांगल्या प्रकारे केला ना. एक साधा प्रश्न तुम्हाला विचारतो की हे सरकार नवीन आल्यापासून आपल्या जीवनात काही बदल झालाय का? झालाय का काही? हा, खड्ड्यात गेलो. जरा कसे गेलो ते येऊन जरा सांगतो का इथे वरती येऊन? ये इकडे ये. आम्हाला हे बोलता करायचं आहे, मी सगळ्यांना बोलता करणार आहे. घराघरात बोलले पाहिजे. तुम्ही हे बोलायला लागा, या भाजपवाल्यांना पळता भुई थोडी झाल्याशिवाय राहणार नाही.
89 पासून तुम्ही आम्ही शिवसैनिक आहोत जे आमच्या बरोबरचे आहेत, पण असं आम्ही कधी इतिहास पण पाहिलं नाही, इतिहास बघायला पण मिळालं नाही ना. ते कळत नकळत जे झालं ते आज आम्हाला आमच्या परिवारामध्ये, आमच्या समाजामध्ये ही अशी गोष्ट आम्हाला कधी कोकणात तरी आम्हाला ती माहीतच नाहीये आणि अशी झालेली आहे.
माहित नव्हतं.
आता जसं सर्वसामान्य विचार जर का आपण केला तर काय होतं, जसं वरती केंद्रामध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये होतं ना, ते आमच्या घरामध्ये शिस्तच आहे.
करेक्ट,
आजची तीच परिस्थिती झाली आहे. म्हणून आम्हाला तो मोठा खड्डा आहे की ते भरून काढताना या अशी संस्कृतीवाले खासदार जर असतील, संघटना जर असेल तर ते आपल्याला परत उभं करता येईल. फक्त साहेब मला एवढंच म्हणायचं आहे, आम्ही रक्ताचं पाणी करतो, निवडून आणतो आणि तुम्हाला ज्या दिवशी तुमचं दुरून दिसतं त्या दिवशी तुम्ही त्या बाजूला जाता. आता असे जे गेलेले जे लोक आहेत हे पक्षामध्ये येता का पाहिजे नाही, आणि ज्यांना निवडून द्याल त्यांना काय करायचं तेही आम्हाला सांगून ठेवा, म्हणजे आम्हाला पुढच्या मार्गाला जाता येईल.
व्हेरी गुड. देऊया शाप यांना. 24च्या निवडणुकीत 50 सुद्धा आमदार यांचे निवडून येणार नाहीत, 50 सुद्धा आमदार निवडून येणार नाहीत. आणि त्याला कल्पना आहे, कारण प्रचंड असंतोष जनतेच्या मनात आहे, प्रचंड चीड जनतेच्या मनात आहे, आहे ना. ज्या तऱ्हेने पक्षप्रमुख आपले उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावं लागलं आणि ज्या दिवशी त्यांनी वर्षा बंगला सोडला, आपल्याला आवडलं का? कुणाला तरी आवडलं का? या महाराष्ट्रातल्या कुठल्याही जनतेला जात पात धर्म भाषा विरहित कोणालाही आवडलं नाही. आज सगळ्यांना चीड आहे, कारण असलं गलिच्छ नीच राजकारण या महाराष्ट्रानं कधी पाहिलंच नव्हतं. अहो, बाजारात बैल विकत घ्यायला जातो ना आपण, बैलाच्या बाजारात, तसे खासदार विकत घेतायत. जसं बैलाच्या बाजारात जातो ना आपण बैल विकत घ्यायला, तसे आमदार विकत घेतायत, घेतायत ना. बरं, जोरदार.
Lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रत्नागिरी.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.